नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या दिवशीच खदखद व्यक्त करत माजी मंत्र्यांचा राजीनामा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला असून मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या दिवशीच शिवसेनेच्या माजी मंत्र्यांनी राजीनामा दिला आहे. छत्रपती संभाजीनगरचे शिवसेना नेते माजी मंत्री प्रवक्ते सुरेश नवले यांनी प्रतिनिधी सदस्याचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपाच्या दबावाखाली असल्याचा आरोप नवले यांनी केला आहे. शिंदेसोबत असलेल्या लोकसभेचं तिकीट मिळायला हवं होतं, परंतु भाजपामुळं तसं झालं नाही असंही ते म्हटले आहेत. सुरेश नवले म्हणाले की गेल्या 1.5-2 महिन्यापासून शिवसैनिक, शिवसेना नेते, उपनेते यांच्या मनातील भावना मी व्यक्त केल्या आहेत. ज्यांनी सर्वस्व पणाला लावून मुख्यमंत्र्यांची सोबत देऊन त्यांचे नेतृत्व मान्य केले त्यांना उमेदवारी मिळत नसेल तर हे एक दुर्दैवच आहे. एका अर्थाने त्यांचे हे राजकीय बळी देण्याचं काम सुरू आहे. हे मी लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि हाच प्रयत्न बहुधा पक्षातील नेतृत्वाला आडवा आलेला नसावा. मुख्यमंत्र्यांनी मित्रपक्षाचा दबाव झुगारून जे सोबत आले त्यांना तिकीट देणं अपेक्षित होतं, उमेदवारी देणं अपेक्षित होतं. कृपाल तुमांनी हेमंत पाटील, भावना गवळी यांचा बळी गेला. कदाचित हेमंत गोडसे यांचा देखील बळी जाण्याची शक्यता आहे. हे चित्र कशाचं प्रतीक आहे असा सवाल नवले यांनी विचारला. त्यानंतर सुरेश नवले म्हणाले की जे शिवसैनिक तुमच्यासोबत आले ते मित्र पक्षाच्या दबावामुळे आले, तुम्ही त्यांना न्याय देत नाहीत असा महाराष्ट्रात चुकीचा संदेश जातोय. शिवसेनेच्या खांद्यावर बसून भाजप सत्तेची फळं चाखत आहे. शिंदेंनी उठाव केला म्हणून सत्तेच्या पालखीत भाजपाला बसता आलं नाही तर भाजपाला रस्त्यावरती मोर्चे काढावे लागले असते, उपोषण करावं लागले असते. मुख्यमंत्री मित्रपक्षाच्या दबावाला बळी पडत आहेत असा दावा करत सुरेश नवले म्हणाले की नाशिकची उमेदवारी या क्षणापर्यंत का जाहीर झाली नाही? हेमंत गोडसेंना 5 वेळा शक्तीप्रदर्शन करावे लागले, हे कशाचं प्रतीक आहे? जे तुमच्यासोबत आले त्यांना एका क्षणाचा विलंब न करता त्यांना उमेदवारी मिळायला हवी होती. अनेकांच्या मनात अशीच खदखद आहे. अनेक शिवसेना नेते उपनेत्यांना हे आवडत नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर शिवसैनिक आणि जनता यांचे उत्तर देईल. मुख्यमंत्री फक्त लाभधारकांच्या गराड्यात अडकलेला असा आरोप करत म्हणाले की आढळराव पाटलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादीसाठी त्यांना तिकडून उमेदवारी मिळवावी लागली. हे किती वाईट चित्र महाराष्ट्रात जात आहे. भाजप मुख्यमंत्र्याचा हक्क हिरावून घेत आहे. मुख्यमंत्री आता फक्त लाभधारकांच्या गराड्यामध्ये दिसत आहे. त्यांच्याभोवती सर्व लाभधारकांचा गराडा असतो, परंतु त्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. मी प्रभू रामचंद्राला साकडं घालतो, मित्रपक्षापासून मुख्यमंत्र्यांचे संरक्षण झाले पाहिजे तरच शिवसेनेला भवितव्य आहे. जर मित्रपक्षाच्या दबावाखाली शिवसेना अशीच वागत राहिली तर प्रभू रामचंद्र या पक्षाला वाचव, असेही नवले म्हणाले. मित्रांनो, नवले यांनी केलेल्या या स्टेटमेंटबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.
आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.